तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत नेहरू झूलॉजिकल पार्कला. तर आता सध्या आपण परेड ग्राउंड या मेट्रो स्टेशनवर. माझ्या मागं तुम्ही बघू शकता, हे आहे परेड ग्राउंडचं मेट्रो स्टेशन. आणि आपल्याला आता जायचं आहे परेड ग्राउंड मेट्रो स्टेशनवरून अमीरपेठला जायचं आहे आणि अमीरपेठवरून आपल्याला गांधी भवन मेट्रो स्टेशन या ठिकाणी जायचं आहे आणि तिथून आपल्याला नेहरू झूलॉजिकल पार्कसाठी जायचं आहे. बसनं पण पर्याय उपलब्ध आहे जाण्यासाठी आपल्याला, पण बसनं वेळ लागतो म्हणून आपण मेट्रोचा हा पर्याय निवडणार आहे, कारण मेट्रो आपल्याला जलद गतीनं आपल्याला ज्या ठिकाणी जायचं तिथं नेऊन आपल्याला सोडत असते. तर हे जे माझ्या मागं दिसतंय आपल्याला, हे आहे parade ground, J B S parade ground. म्हणजेच आपण आता जुबली बस स्टँडपाशी किंवा जे बी एस बस स्टँडपाशी जे आपण आता उतरलो आहे आणि ह्या मेट्रो स्टेशनला आपण जाणार आहे आणि तिथून पुढं नेहरू झूलॉजिकल पार्ककडे जाणार आहोत. आणि आपल्याला इथं अमीरपेठकडे जाणारे आपल्याला मेट्रो भेटेल आणि तिथून पुढं आपल्याला गांधी भवनसाठी मेट्रो चेंज करायची आहे. आता आपण ब्ल्यू लाईनला आहे, परत रेड लाईन चेंज करावी लागते. आता आपण मेट्रोमध्ये बसलेलो आहोत आणि अमीरपेठला जाणार आहे आणि अमीरपेठमधून बदलणार आहे गांधी भवनसाठी. ज्यावेळेस आपण मेट्रोमधून प्रवास करतो त्यावेळेस आपल्याला संपूर्ण शहराचं दर्शन या मेट्रोमधून आपल्याला घडत असतं आणि प्रवासही आपला जलद आणि सुखकर होतो. तर मित्रांनो, आता आपण आलोय अमीरपेठला. तर इथून आपल्याला पुढं अमीरपेठला खूप गर्दी बघायला भेटते, कारण इथं दोन लाईन एकत्र येतात आणि आता आपण ब्ल्यू लाईनवरून रेड लाईनला चेंज करणार आहे. तर आपल्याला गांधी भवनला जायचं आहे आणि गांधी भवनपासून नेहरू झूलॉजिकल पार्कला जायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला अमीरपेठला इथं वर एक नंबर प्लॅटफॉर्मला यावं लागतं. तर आता आपण आलेलो आहोत एक नंबर प्लॅटफॉर्मला, तुम्ही बघू शकता. आणि आता गांधी भवनला आपण जाणार आहे. तर मेट्रो येऊन थांबलेले आहे, पण अमीरपेठवरून गांधी भवनला जाण्यासाठी बसलेलो आहे मेट्रोमध्ये आणि आता आपण जाणार आहोत पुढं. आता आलोय आपण गांधी भवनला. तर गांधी भवनपासून आपल्याला बसनं जायचं आहे Nehru Zoological Park. गांधी भवन जवळून अफजलगंजला जाण्यासाठी बस मिळालेली आहे. आपल्याला डायरेक्ट नेहरू झूलॉजिकल पार्कला जायला काही बस मिळाली नाही, पण आपल्याला अफजलगंजवरून बस मिळू शकते जायला. तर आता आपण गांधी भवनपासून बस पकडलेली आहे आणि आत्ता जाणार आहे अफजलगंजला आणि तिथून पुढं नेहरू झूलॉजिकल पार्कसाठी बस शोधणार आहे. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस बसने येतो त्यावेळेस आपल्याला बस जी आहे ती जे पार्क आहे झूलॉजिकल त्याच्या समोरच सोडते. आता आपल्याला तुम्ही मागं पाहताय तर हा बोर्ड आहे तिथं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे की Nehru Zoological Park. तर आता आपण तिथं एंट्री करूया आणि त्याची फी किती आहे काय ते बघूया.
ज्यावेळेस आपण आतमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्याला ही कमान दिसते. ह्या कमानीवर Nehru Zoological Park असं इंग्रजीमध्ये आपल्याला लिहिलेलं दिसतं. त्याचबरोबर इथं आपल्याला इथून जायला यायला ॲटोसुद्धा भेटतात. इथं विविध प्रकारची वस्तू विकायला मांडलेले आहेत, खायचे खाद्यपदार्थ आहेत, ते आपण इथं विकत घेऊ शकता. आणि इथून आता आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. तर इथं हे गेट आहे. गेटमधून ज्यावेळेस आतमध्ये आपण प्रवेश करतो, फॉरेस्ट ऑफिसरच्या स्मरणार्थ इथं एक स्मारक बांधलेलं आहे. तर हे स्मारक आपल्याला सर्वात पहिल्यांदा दृष्टीस पडतं. तर हे स्मारक पाहिल्यानंतर आपल्याला शेजारी पंडित जवाहरलाल नेहरूचा पुतळा पण पाहायला मिळतो. त्याचबरोबर इथं आपल्याला हे तिकिटाचे दर आहेत विविध, तुम्ही इथं व्हिडिओ थांबून पाहू शकता कसे दर आहेत हे तिकिटाचे. आणि तिथं खाली त्या तिकिटाच्या दराच्या खाली आपल्याला क्यू आर कोड दिलेला आहे. त्या क्यू आर कोडवरून ऑनलाईनच मी तिकीट बुक केलं होतं, जेणेकरून आपल्याला रांगेत लागण्याचं गरज नाही आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर इथं आहे तिकिटाची रांग. तर ह्या रांगेमधून तिकीट काढली जातात. जर आपल्याकडं कॅश असेल तर ऑनलाईन पण काढू शकता. सगळ्यात चांगला पर्याय म्हणजे ऑनलाईनचा राहतो. तर इथं आतमध्ये आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हा पाहायला मिळतं. आणि इथं आपल्याला बॅग आतमध्ये नेण्यास परवानगी नसल्यामुळं इथं बॅग जमा करण्यासाठी काउंटर आहे. तर तिथं एक ठराविक रक्कम म्हणजे एक वीस रुपये देऊन आपण तिथं बॅग जमा करू शकतो. ते आपल्याला टोकन देतात क्यू आर कोडचे आणि नंतर ते आपल्याला जमा करून आत जायला लागतं. तर इथं मी बॅग जमा केलेली आहे. आत्ता बॅग जमा करून पुढं जाणार आहे. तर इथं पुढं लाईन आहे आपल्याला पाहायला मिळते. ही लाईन ही लाईन आहे आतमध्ये जाण्याची. हे प्लॅस्टिक वगैरे आपल्याला आतमध्ये न्यायला प्र परवानगी नाही आहे, प्लॅस्टिकची बॅग वगैरे. इथं विविध सूचना दिलेल्या आहेत फलकावर, तुम्ही ते वाचा. त्या वाचल्यानंतर आपल्याला आतमध्ये सोडतात. ते आतमध्ये सोडताना ते व्यवस्थित आपलं चेकिंग वगैरे केलं जातं. तर इथं दिलेलं आहे काय काय पर्याय आतमध्ये उपलब्ध आहेत ते प्रवासाचे. आणि इथं चेक करतात आपल्याला, जसं की शस्त्र किंवा कोणतेही तत्सम वस्तू बाळगण्यास परवानगी नाही, प्लास्टिकचे पदार्थ किंवा इथं त्यांनी यादी दिलेली आहे की जे आपली वस्तू बाळगायच्या नाही त्याची यादी तिथं दिलेली आहे. तर इथं त्या प्रकारे आपण जर रूल्स फॉलो केले तर ते आपल्याला आतमध्ये परवानगी देतात. तिथं बोर्ड लावलेला आहे आणि इथं पुढं चेकिंग चालू आहे. चेकिंग करून आपल्याला इथं आतमध्ये सोडलं जातं. तर आता आपलं चेकिंग झालेलं आहे आणि आता आतमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला इथं पुढं काही प्राण्यांच्या प्रतिकृती या गोलामध्ये आपल्याला लावलेल्या दिसतात.
आपल्याला पार्कचा नकाशा दिला आहे, तर या नकाशाद्वारे आपण कुठं काय आहे ते पाहू शकतो. त्याचबरोबर इथं आपल्याला नकाशाची सूची पण दिलेली आहे.
तर याद्वारे आपण कुठं कुठं जायचं, कसं जायचं ते पाहू शकतो. एकोणीसशे एकोणसाठ साली या पार्कचं बांधकाम सुरू करण्यात आलं आणि एकोणीसशे त्रेसष्ट साली पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते या पार्कचं उद्घाटन करण्यात आलं. तर जवळजवळ तीनशे ऐंशीपेक्षा जास्त एकरामध्ये, जवळजवळ चारशे एकरामध्ये हा पार्क आहे. आणि त्याचबरोबर इथं विविध सरपटणारे प्राणी, त्याचबरोबर स्थलांतरित झालेले पक्षी इथं आलेले आहेत, त्यांचं निवासस्थान आहे इथं. त्याचबरोबर विविध प्राणीसुद्धा आहेत इथं. आपल्याला इथं सफारीसुद्धा आहे, म्हणजे शंभर रुपये तिकी तिकीट आहे त्या सफारीचं आणि एंट्री फी जी आहे ती शंभर रुपये आहे. त्याचबरोबर फक्त एंट्री फी जी आहे ती शंभर रुपये, म्हणजे प्रवेश करण्यासाठी शंभर रुपये. त्यानंतर प्रत्येक जे काही विभाग आहेत त्या विभागासाठी स्वतंत्र फी आहे. याचा आपण विचारात घेतलं पाहिजे. आणि आता आपण प्रवेश केला आहे आतमध्ये, नकाशा पण पाहिलेला आहे आणि आता पुढं बघूया आपल्याला लवकरात लवकर कमीत कमी वेळामध्ये जास्त पाहता येतं आहे का. तर या पार्कमध्ये मित्रांनो आपल्याला स्वच्छतागृह, त्याचबरोबर जर वयस्कर व्यक्ती असतील तर आपल्याला बॅटरीवर चालणारी वाहनंसुद्धा आपल्याला बुक करता येतात. सायकलची पण सुविधा आहे, सगळी कॅन्टीनची सुविधा आहे. त्यामुळं इथं काय समस्या कुठली येत नाही. त्यामुळं खूप चांगला असा पार्क आहे हा सोयीच्या बाबतीत. आता आतमध्ये आपण बघूया प्राणी कोणते आहेत, पक्षी कोणते आहेत, त्याचबरोबर कोणते सरपटणारे प्राणी आहेत. तर आपल्याला टॉय ट्रेनचा पण पर्याय उपलब्ध आहे. त्याचबरोबर इथं आपल्याला फूड कोर्ट आहे, इथं विविध आपल्याला खाण्यासाठी पर्याय उपलब्ध आहेत. त्याचबरोबर ड्रिंकसुद्धा उपलब्ध आहेत पिण्यासाठी. इथं दरपत्रक दिलेलं आहे फूड कोर्टचं, तर तुम्ही इथं खाऊ शकता किंवा तुम्हाला काय थंड पिण्याची इच्छा झाली तर इथं पिऊ शकता. तर इथं आपल्याला सुरुवातीलाच कासव दिसलेला आहे. तर हे हप आफ्रिकेतून भेट मिळालेलं कासव आहे या झूसाठी. इथं त्याची आपल्याला माहिती दिसते. बदकं पाहायला मिळत आहेत. सुरुवातीला सगळ्यात छान सुंदर असा प्राणी म्हणजे येवला असा दिसणारा. तुम्ही बऱ्याच वेळा इंस्टाग्रामवर याच्या मीम सुद्धा पाहिले असतील. तो खूप छान दिसतो. तर त्याची माहिती दिलेली आहे. श्रीकाटा आणि काचामध्ये त्याला इथं राहण्यासाठी आहे.
बघू शकता मित्रांनो, इतके दिवस व्हिडिओमध्ये पाहिलेला प्राणी प्रत्यक्षात पाहायला खूप छान वाटतंय. असा ज्यावेळेस दोन पाया उभा राहतो त्यावेळेस तो खूप छान दिसतो, जणू तो काहीतरी चौकशी करतोय असं दिसतो. दोघं आहेत, तिकडं तो खातोय आणि हा इकडं फिरतोय, वर बघतोय. खूप छान आहे. हे सगळ्यात पहिल्यांदा बघितला मला तो आवडला खूप. त्याचं बघणं खूप छान आहे. तर इथं आहे लंगूर. लंगूर म्हणजेच आपण ज्यांना वानर म्हणतो, तर बसले आहेत, दिसत असतील तुम्हाला. हा आहे वानर. त्याचबरोबर इथं छोटं पाण्याचं साचवलेलं ठिकाण आहे. इथं कासव खूप आहे तिथं, छोटी छोटी बघा आपल्याला दिसत आहेत. काही उन्हाला ऊन खात बसले आहेत, त्याचबरोबर काही पोहत आहेत इथं. तर इथं आहे लॉयन टेल्ड मकाऊ, हे आतमध्ये आहेत. तर ह्यांना अडॉप्ट केलेलं आहे. तर इथं आपल्याला प्रत्येक पाणी जिथं आहे तिथं कासव भरपूर आपल्याला पाहायला मिळत आहेत. बघा कशी उन्हाला थांबली ती. पाणी खरं तर ह्यांनी बदलायला पाहिजे, कारण हे खूप अस्वच्छ दिसतंय पाणी. तर काही असे ठिकाण आहे तिथं कुठलं प्राणी किंवा काय नाही आहेत, असं मोकळंच ठिकाण आहे. अं, त्याचं कारण काय माहिती नाही, पण झाडंही खूप छान आहेत. मला वाटतं त्यांनी मेंटेन ठेवलेलं नाही. आता हे मागं पाणी बघा किती अस्वच्छ आहे, त्याच्यावर हिरवा तवंग आलेला आहे. आणि इथं तर म्हणजे काय नाहीच, म्हणजे आपण एवढं प्रवेश फी द्यायची आणि आता मध्ये असं मोकळ्या जागा बघायला यायचं. तसं म्हणलं तर मग ते आपण जे गेल्या वेळेस बेंगलोरचं बघितलं होतं ते अगदी एकदम पद्धतशीर, त्याचबरोबर सगळं मेंटेनन्स त्यांनी राखला होता. तसं इथं म्हणजे त्यांनी लक्षच दिलेलं नाही असं दिसतं ह्या ठिकाणांवरून.
हे ओसाड पडल्यासारखं दिसतंय एकदम.
काय इथं नाहीच, म्हणजे कोणतं पक्षी नाहीत, प्राणी नाहीत, काय गवत वाढलेलं. आता इथं मकाव आपण जे मागाशी बघितलं ते जागा इथं आहे, पण ते इथं एक सुद्धा नाहीत. हे इथं बनवलंय, इथं सुद्धा काय नाही. इथं आतमध्येच आपल्याला लहान मुलांसाठी हे विविध वस्तू मिळण्याचं ठिकाण आहे. तर इथं लहान मुलांसाठी आपल्याला विविध काय खेळणी असतील किंवा बरंच काय आहे इथं. इथं पाण्याचं असं तुषारे आहेत इथं कारंजे पाण्याचे. आपल्याला पाहायला मिळतंय जंगली मांजर. तर हे असं झोपलेलं आहे, ते निवांत ऊन खात बसलेलं आहे, अस्वस्थ झालेलं आहे ते, इकडून तिकडं एरझारा घालत आहे ते, कारण त्यांना बंदिस्त नको वाटत असावं. इथं आपल्याला पाहायला मिळतोय पांढरा वाघ, आयकॉनिक पॉजमध्ये बसलेला आहे, सावलीमध्ये बसलेला आहे तो. इथं फुलपाखरांसाठी राखीव जागा आहे. विविध प्रकारची फुलपाखरं आपल्याला इथं पाहायला मिळतात. माहितीचे फलक पण आपल्याला दिलेले आहेत. एवढी जागा आहे फुलपाखरांसाठी, पण त्या मानानं इथं फुलपाखरं कमीच आहेत. फुलपाखरांसाठी आहे, पण इथं त्या मानानं फुलसं फुलपाखरांची संख्या कमी आहे. इथून आता इथं जी फुलपाखरांसाठी जागा तिथून आपण बाहेर पडतोय. तर इथं दिलेलं आहे त्यांनी कोणती कोणती फुलपाखरं या पार्कमध्ये आहेत. हे जे मार्ग आहेत खूप छान आहेत, झाडं विविध, त्याचप्रकारे रस्ते आहेत विविध ठिकाणी आपल्याला जाण्यासाठी. शांतता आहे, खूप छान आहे. तर इकडं आपल्याला गेलं तर बोटिंग आपल्याला पाहायला मिळतं, फक्त बोटिंगच तिकडं आहे, त्यामुळं आपण तिकडं जाण्याचं टाळूया. आणि तिकडं आत्ता बघूया अजून आपल्याला काय काय पाहता येतंय. आता आपण या बटरफ्लाय वर्ल्डमधून बाहेर पडलो. तर हे आहे बटरफ्लाय वर्ल्ड. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे अशी चार्जिंगची वाहनं आपल्याला भाड्याने मिळतात. आता आपण ज्या ठिकाणी आलो आहे ते ठिकाण आहे पक्ष्यांचं. तर आता आवाज यायला सुरुवात झाली आहे पक्ष्यांची. त्यांना खूप असं सुंदर ठिकाण दिलेलं आहे, त्याला दिलेलं आहे की कोणते कोणते पक्षी इथं आहेत. तर आता पाहूया आपण. इथं एक विशेष बघायला मिळालं, इथं गावठी कोंबडं दिसतंय आपलं बघा. <laughs> आणि पार्कमध्ये यांना ठेवलंय. बाकीचं पक्षी तर इथं नाहीतच कोणतं, सगळं कोंबडंच आहे इथं. प्रत्येक ठिकाणी कोंबडं दिसतात मला. मला वाटतं ह्यांना पक्षी मिळाले नाहीत का काय माहिती नाही, पण प्रत्येक प्रत्येक पक्ष्याच्या पिंजऱ्यामध्ये कोंबडंच आहेत. कोंबडं, परत कोंबड्या, त्यांची पिल्लं, काय सगळा असला कारभार आहे ह्या पार्कचा. जिकडं तिकडं कोंबड्या आहेत, जिथं त्यांना काय ठेवायला भेटलं ना तिथं कोंबड्या. इथं आहे पांढरा मोर.
खूप वेळानंतर मला हा सुंदर पक्षी पाहायला मिळाला. ह्याचं नाव आहे गोल्डन फिजंट. जाळे असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. विविध पक्षी आहेत पण त्यांची निगा व्यवस्थित राखलेली नाही. कोणता पक्षी काय ओळखू येत नाही, पण इथं त्यांनी फलक दिलेला नाही. मोर त्याचबरोबर लांडोर सुद्धा इथं आहेत. पांढरा मोर इथं आहे. एवढा भला मोठा हत्ती मी पहिल्यांदाच पाहिलेला आहे. बघता किती मोठा आहे हत्ती. खूप मोठी हत्ती आहेत. इथं दोन आणि तिकडे एक आहे. हे सफारी जायला जाण्यासाठी एंट्री, तर तिकडे काय आपण जाणार नाही. मला वाटतं इथं या संग्रहालयाचा म्हणजेच सफारी तिकडं आहे, पण बाकीचं जे आहे ते इथंपर्यंत आहे. तिथं वेटिंग पण आहे. ही आहे टॉय ट्रेन, लहान मुलांसाठी खूप छान आहे. तर ह्याची स्वतंत्र फी आहे. इकडं आपल्याला हरणं आणि इमू पाहायला मिळत आहेत. तर ही हरणं इथं आहेत, निवांत शांततेत आहेत बसलेली. त्याचबरोबर इकडं आपल्याला इमू पण पाहायला मिळतोय. हरणं आणि इमूंसाठी ही राखीव जागा आहे. तर आतापर्यंत मी काय थोडंफार बघितलंय हे उद्यान, पण स्वच्छता किंवा व्यवस्थित व्यवस्थापन हे इथं बघायला नाही मिळत. आपण ज्यावेळेस मागच्या वेळेस बेंगलोरमधला जो बानेरघट्टा होता नॅशनल पार्क, त्यामध्ये आपण पाहिलं होतं कसं व्यवस्थित स्वच्छता, त्याचबरोबर जिथल्या तिथं, पण तसं इथं काय दिसत नाही. काही ठिकाणी प्राणी नाहीत, काही ठिकाणी मोकळी वसाड पडलेली आहेत. त्याचबरोबर पाणी जे आहे ते अस्वच्छ आहे सगळं. म्हणजे एकशे सत्तर रुपये फी दिलेली आहे मी, पण तसं फी देण्याजोगं एवढं काय त्यांनी व्यवस्था राखलेली नाही. अजून आपल्याला बघायचं, आपण बघूया कसं कसं आहे. कोल्हे दिसत आहेत छोटे छोटे, खूप छोटे आहेत ते, बघा तुम्ही, खूप छोटे आणि क्यूट दिसत आहेत. अशा प्रकारे आपल्याला तर भारतीय कोल्हा आहे आता आपण बघितलेला, छोटा आहे. हनुमान मंदिर सुद्धा आहे. त्याचबरोबर इकडं कोल्ह्यासारखे दिसत आहेत तांबडे, मला वाटतं हे कोल्हेच आहेत. मला अजून एक इथं गोष्ट जाणवली ती म्हणजे इथं माणसं एवढी भिकारचोट आहेत, त्यांना भिकारचोटच म्हणणं योग्य आहे. त्याचं कारण असं की ते प्राणी
पिंजऱ्यामध्ये आहेत किंवा गेटच्या आत आहेत, तर त्यांना हॅ छू म्हणजे काय असा वेगवेगळा आवाज काढून त्यांना त्रास द्यायचा. त्यांचं जीवन आधीच त्यात बंद दिसतं कसं कैद्यासारखं, त्यात अजून वरनं येऊन आपण त्यांना त्रास द्यायचा. म्हणजे एक विचार करा, काय म्हणजे माणसांची आपल्या काय मेंटॅलिटी आहे. आलोय आपण शांतपणे जर ते पाहिलं कसं आहे, नवीन नवीन प्राणी पाहायला भेटतात, काय बिघडतं. पण माणसाच्या अंगात मस्ती बघा, उगाच त्याला डिवचायचं, उगाच त्याला त्याची नकल करायची, केविलवाणेपणे ते बघतायत आपल्याकडं. आता त्यांची मजबुरी आणि आपली हौस म्हणून त्यांना ह्या पिंजऱ्यात टाकण्यात आलं, त्याचा हा त्यांना भोगावं लागतं एवढं. काय करणार. चांगली चांगली माणसंसुद्धा म्हणजे असे लहान मुलांचं एक सोडा की त्यांना कळत नाही, पण विचार करा आपण मोठी माणसं आहे, त्या प्राण्यांना म्हणजे त्रास होत असेल, ते झोपलेले असतील, असा काय विषय लक्षात घ्यायचा नाही. आलं की उगं त्याला त्रास द्यायचा. आणि हे मी ह्या संग्रहालयातच बघतोय असं नाही, ज्यावेळेस मी पुण्यामध्ये गेलो होतो आपल्या कात्रजला जे आहे राजीव गांधी, तिथंसुद्धा अशीच परिस्थिती. एक बिबट्या तो कुंपणाच्या आत होता आणि त्याला त्रास देत होती, तो एवढा असा खवळला होता, राग झाला होता. विचार करा, चुकून जर ती कुठून बाहेर आला असता तर काय झालं असतं. तर ज्यावेळेस आपण अशा ठिकाणी येतो त्यावेळेस आपण अशा गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. इकडं ग्रे कोल्हा आहे, तर इथं ॲडॉप्ट केलेलं आहे काही लोकांनी, तर तिथं ह्यांची इथं त्यांची नावं दिलेली आहेत आणि त्याचा कालावधी पण दिला आहे. तर इकडं कोल्हे बघा निवांत आतमध्ये विश्रांती घेत आहेत, सगळे झोपलेले आहेत, दुपारची वेळ आहे, सगळे झोपलेले आहेत आतमध्ये. इथं आपल्याला तरच झोपलेलं पाहायला मिळतंय, निवांत पहुडलेलं आहे ते सावलीमध्ये. इथं आपल्याला जॅग्वार पाहायला मिळतोय, इथं त्याची माहिती दिलेली आहे. आपल्याला चित्ता पाहायला मिळतोय झोपलेला. तर हा आता इथं सिंह आहे, तुम्हाला इथं दिसत असले तर कान फक्त दिसत आहेत, इथून बसलाय तिकडे जरा खोलगट भागामध्ये, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. तर हा आफ्रिकन सिंह आहे. इथं इथं आपल्याला हिपोपोटेमस पाहायला मिळतोय, पहिल्यांदाच मी पाहिलेला हिप्पो.
खूप असा अवाढव्य दिसणारा हा प्राणी. तर आपल्याला एकदम जवळ याचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. महाकाय तो जबडा त्याचा, त्याचबरोबर त्याची ती कातडी, सगळंच अवाढव्य आहे एकदम. शिपो जे आहेत पाण्यात बुडून बसलेत. इथं त्यांचं थोडं अंग दिसतंय. तर एक वेगळीच मजा आहे असे विविध प्राणी. तोका तोका बाहेर निघला, श्वास घ्यायला बाहेर निघाला. तर ह्याचं एक खास सांगायची गोष्ट म्हणजे त्यात ॲटोमॅटिक तो वर निघतो आणि पाण्यामध्ये जातो तो. म्हणजे त्याच्या बॉडीची रचनाच तशी आहे, ज्यावेळी त्याला श्वास पाहिजे असतो तेव्हा ॲटोमॅटिक तो वर येतो. इथं आपल्याला गेंडा पाहायला मिळतोय, पाण्यामध्ये तो आहे उभा.
पंधराशे ते दोन हजार.
व्यवस्थित बघा मित्रांनो, हा गेंडा कशी म्हणतात ना गेंड्यासारखी कातडी, बघा कशी कातडी आहे त्याची, दगडासारखा दिसत आहे. रोग आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथं एक उभा आहे आणि हा इथं बसलेला आहे पांढऱ्या कलरचा. तर इथं आपल्याला दुसरं फूड कोर्ट पाहायला मिळतं. इथं ठिकठिकाणी वेगवेगळ्या खाद्यपदार्थ, थंड पेय आहेत. तर हा आपल्याला इथं मोठा शांभृग दिसतोय. मला वाटतं तिथं आधी आपण बघितलेला शांभृग नसावा, पण ते पिल्लासारखं दिसत होतं शामृगाच्या. इथं एक आहे आणि तो तिकडे एक उभा आहे. तिकडं खूप मोठा आहे तिकडचा. पदार्थाचे इथं ऑप्शन खूप महाग आहेत, तुम्ही इथं बघू शकता. त्यामुळं बाहेरूनच खाल्लेलं किंवा बाहेर खाल्लेलं बरं.
हे पक्षी पाहायला मिळते, याचं नाव काय आहे ते मला माहिती नाही, पण हे भले मोठे पक्षी आहेत, बगळ्यासारखे दिसत आहेत, पण बगळा नाही मला वाटतंय.
इकडं आपल्याला झेबरे दिसत आहेत. झेबरेकडे काही जास्त नाही, थोडेच आहेत, एक दोन झेबरे इथं आपल्याला दिसत आहेत. इथं आपल्याला विविध पक्षी, हंस, बदकं किंवा बरंच काय काय आपल्याला पाहायला इथं भेटतंय. खूप सारे पक्षी इथं आहेत, काळे हंस सुद्धा आहेत, भरपूर सारे पक्षी इथं आहेत. इथं आपल्याला मोर सुद्धा दिसतोय. एकत्र आहेत सर्व पक्षी. तर भरपूर सारे पक्षी आपल्याला दिसत आहेत. तरी जाळे असल्यामुळं इथं व्यवस्थित आपल्याला पाहता येत नाही.